श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही खूप दुःखात आहात, संकटात आहात, घरामध्ये व्यसन आहे, मुलं वाईट संगतीला लागलेले आहेत, घरामध्ये आजारपण आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे, घरात मुलाबाळांचे लग्न जमत नाहीये, शिक्षण व्यवस्थित आहे, दिसायला चांगले आहेत किंवा मुलं मुली लग्नासाठीच तयार होत नाहीयेत, घरामध्ये पैसा येतो पण टिकत नाही, अशा म्हणजे तुम्ही सांसारिक ज्या काही समस्या असतील तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या आई वडील कोणाच्या आयुष्यामध्ये असतील तर हा व्हिडिओ जो आहे तो आवर्जून पूर्ण बघा. तुम्ही खूप सेवा करून थकलात, तुम्ही खूप उपाय करून थकलात, पण या व्हिडिओमधून तुम्हाला म्हणजे तुमचं जे आपण म्हणतो ना की मूळ कारण, दुःखाचं संकटांचं मूळ कारण की जे केल्यानंतर तुमच्या या ज्या समस्या आहेत त्या कधी समाप्त होतील, कधी त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला मिळेल हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. आणि सांसारिक प्रगती, कौटुंबिक सुख, कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम, पैसा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपोआप तुमच्या होत जातील, तुम्हालाही कळणार नाही की त्या कशा होत आहेत. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या प्रत्येकासाठीच अतिशय महत्त्वाचा आहे. कुलदेवता. आता कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून कुलदेवता हा शब्द बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता असं पुराणात सांगितलं आहे. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी ती आपल्या कुळा ते आपल्या कुळाचे kuldev असतात आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा ती आपल्या कुळाची कुळदेवी म्हणजेच कुलस्वामिनी असते. कुलदैवत हे आपल्या कुळाचे व वंशाचे संरक्षण करणारे दैवत असतात. म्हणूनच बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्यास होते त्या प्रदेशानजीकच्या परिसरातील प्रसिद्ध दैवत हे प्रामुख्याने त्यांचे कुलदैवत असते. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपण सहकुटुंब, सहपरिवार कुलदेवी आणि कुलदैवत यांचे मूळ स्थानी जाऊन त्यांचं दर्शन घ्यावं, त्यांचा मान सन्मान करावा असं म्हटलं जातं. प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असते. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदैवतेला जाणे हा महत्त्वाचा भाग असतो. बघा, आपल्याकडे लग्न झालं, मुंज झाली, कोणतंही मंगल कार्य झालं की आपण सर्वजण काय करतो की कुलदेवतेच्या मूळ पीठावर जातो. आणि ज्यांच्या मुलाचं समजा लग्न झालेलं आहे, त्यांच्या घरी नवीन सून आलेली आहे, तेव्हा सुद्धा बघा कुलदेवतेच्या दर्शनासाठी आपण सर्वजण जातो. आणि जेव्हा आपण कोणत्याही मंगल कार्याची पत्रिका वगैरे असेल तर बघा पहिली आपण आपल्या कुलदेवीला म्हणजे आमंत्रण देतो त्या लग्नाचं, त्या शुभ कार्याचं, आणि त्यानंतर आपण सर्वांना देतो. पुराणात सांगितलं आहे की ब्रह्मांडात असलेली सर्व तत्व पिंडात आल्यावर साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेमधून सा तिच्या साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्यांच्याकडे kuldev आणि kuldevi दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नाम जप अवश्य करावा. मी तुम्हाला माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगते बघा, दररोज तुम्हाला काहीच होत नसेल, कोणतीच सेवा उपाय होत नसेल, दररोज सकाळी अगदी स्नान झाल्यावर किंवा देवपूजा झाल्यावर तुम्हाला एक माळ शक्य नसेल, म्हणजे एकशे आठ वेळा शक्य नसेल, तर अगदी बोटावर मोजण्या इतकं अकरा वेळा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणा आणि त्यानंतर घराबाहेर पडा. जी काही कामं असतील ती तुम्ही करा. बघा आयुष्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळेल. बघा आयुष्य म्हटलं की दुःख, संकट, अडचणी हे तर येणारच येणार, पण त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग सुद्धा तुम्हाला मिळेल. कधीच म्हणजे अशी वेळ येणार नाही की संकट, दुःख, अडचणी तुम्हाला डोंगरा एवढ्या वाटतील, त्यातून बाहेर कसं निघायचं हा तुम्हाला प्रश्न पडेल, तुम्ही डिप्रेशन मध्ये जाल किंवा तुम्ही टोकाचा निर्णय घ्याल, असं कधीच होणार नाही. दुःख संकट आले तरी पण त्यातून तुम्हाला बाहेर निघण्याचा मार्ग मिळेल. आता बऱ्याच जणांना तर त्यांची kuldevi आणि कुलदैवत हेच माहीत नाहीये, तर kuldevi माहीत कशी करून घ्यावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने आपली kuldevi माहीत करून घेऊ शकता. आता तुम्हाला जर तुमची kuldevi समजा माहीतच नाहीये तर तुमचं जे आडनाव असेल, तुमच्या आडनावाचे बघा तुमच्या गावाकडे वगैरे तुमचं एक एका गोत्रातले जे तुमचे नातेवाईक असतील, जसं की आजे सासू, आजे सासरे, दूरचे तुमचे चुलत चुलत काका काकू असे कोणी असतील तर त्यांना विचारा. ते ज्यांची पूजा करतात मग ते झाले आपली kuldevi आणि कुलदैवत सुद्धा असतात. तर प्रत्येकाला आपल्या प्रत्येकाला आयुष्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला ज्या समस्या मी सांगितल्या त्या तुम्ही फेस करत आहात, तर सर्वात पहिलं तुमच्या घरामध्ये, तुमचं ते भाड्याचं घर असू द्या किंवा तुमचं स्वतःचं घर असू द्या, तुम्ही गावाला राहत असू द्या किंवा कामानिमित्त तुम्ही बाहेर गावी राहत असू द्या किंवा तुम्ही बाहेर देशामध्ये असू द्या, जिथे कुठे आहात तिथे कुलदेवीच्या नावाने तुम्ही भाग बांधून ठेवा. आता कुलदेवीच्या नावाने भाग कसा बांधून ठेवावा हा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे अगदी डिटेलमध्ये, त्या पद्धतीने तुम्ही भाग बांधून ठेवा. जी कोणती समस्या आहे त्यासाठी बघा ती समस्या जी आहे ती हळूहळू तुमच्या कुलदेवीच्या कृपेने समाप्त होईल, त्या समस्येतून बाहेर निघण्याचा तुम्हाला मार्ग मिळेल. ही झाली पहिली गोष्ट. म्हणजे आता ऑन the spot तुम्ही हा व्हिडिओ बघितलाय, तुम्हाला कळालं खरंच ताई माझ्या आयुष्यामध्ये खूप समस्या आहेत, तर मग ऑन the spot तुम्ही हे करू शकता की कुलदेवीला भाग बांधू शकता, पहिली गोष्ट. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे की आता तुमचं जे देवघर असेल तर तुमच्या देवघरामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला तुमची kuldevi असेल, तुम तर तुमच्या कुलदेवीचा फोटो, कुलदेवीचा टाक किंवा कुलदेवीची मूर्ती, कुलदैवताचा टाक, फोटो किंवा मूर्ती हे आपल्या देवघरामध्ये असायलाच हवं. आता तुम्ही म्हणाल आमच्या गावाकडे आहे, आमच्या मेन घरी आहे, तिथे आहे तर आहे, पण तुम्ही आता जिथे राहताय तिथे तुमचं कुटुंब आहे, तुमचं घर आहे, तुम्ही एका घरामध्ये राहतात, तुम्ही संसार करत आहात. मग बघा आपल्या आयुष्यामध्ये सर्वात प्रथम स्थान कोणाला असतं? आपल्या आई वडिलांना असतं. त्याच पद्धतीने जेव्हा आपलं लग्न होतं त्यावेळेला लग्न झाल्यानंतर आपल्या पतीची नवऱ्याच्या घरची जी kuldevi असते, कुलदैवत असतं, तर आपल्या साधनेमध्ये, उपासनेमध्ये, सेवेमध्ये सर्वात पहिलं स्थान आणि सर्वात पहिला मान आपली kuldevi आणि कुलदैवत यांना असतो. त्यानंतर गुरूंना आणि मग त्यानंतर तुम्हाला जे इतर देवी देवतांची तुम्ही सेवा करता किंवा ज्याच्यावर तुमची भक्ती आहे ते असतं. आणि आपले गुरु सुद्धा, समजा तुम्ही गुरूंची सुद्धा सेवा करताय तर गुरु सुद्धा सांगतात की अगोदर kuldevi कुलदैवत यांना भजा आणि त्यानंतर आपण गुरूंची सेवा करा. म्हणजे कोणतीही तुम्ही सेवा कराल, कोणताही उपाय तुम्ही कराल, त्याचा रिझल्ट, त्याचं फळ, त्याचा अनुभव, प्रचिती तुम्हाला मिळेल. बऱ्याच वेळेस बघा बरेच जण हा उपाय कर, तो उपाय कर, ही सेवा कर, ती सेवा कर, सगळं करतात, पण मेन मुख्य जे आहे की kuldevi आणि कुलदैवत त्यांचंच करत नाही, म्हणून त्यांना कोणताही अनुभव किंवा कोणत्याही सेवेची प्रचिती येत नाही. तुम्ही खूप सेवा उपाय करून थकलात, तुम्ही कुलदेवीसाठी मी आता ह्या व्हिडिओमध्ये जे सुरुवातीला सांगितलं आणि आता पुढे जे सांगणार आहे या सेवा तुम्ही करा, बघा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि केलेल्या सेवेचे अनुभव आणि प्रचिती सुद्धा तुम्हाला येईल. त्यानंतर कुलदेवीची सर्वात प्रभावशाली सेवा म्हणजे ती आहे दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं. kuldevi तुमची कोणतीही असू द्या, आता कारण बऱ्याच वेळेला ही कमेंट येते की ताई आमची कोल्हापूरची आहे, ताई आमची काळूबाई आहे, की रेणुका माता आहे, तुळजाभवानी आहे, तर आपली kuldevi कोणतीही असू द्या, कुलदेवीच्या सेवेसाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असतो. दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे ग्रंथ भांडार आहे किंवा पूजा साहित्याचं दुकान असेल तिथे तुम्हाला मिळून जाईल, तो घेऊ शकता आणि दुर्गा सप्तशतीचा तुम्ही पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा आणि किती केल्यानंतर नवचंडी केल्याचं वगैरे पुण्य आपल्याला मिळतं याबद्दलचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही ते बघू शकता आणि त्या पद्धतीने दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. ही झाली पहिली सेवा. त्याच्यानंतरचं दुसरं म्हणजे तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर सुरुवातीला तुमची जी kuldevi आहे तर कुलदेवीचा वार कोणता आहे हे तुम्हाला माहित करून घ्यायचं आहे. तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी कुलदेवीच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. टाक असेल तर टाकावर अभिषेक करायचा आहे आणि फोटो असेल तर पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या फोटोवर, टाकावर किंवा मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं, काय करायचं हे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. कुंकुमार्चन केल्यानंतर त्या कुंकुवाचं काय करायचं हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही जे आहे कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकता. ही सर्वात प्रभावी शक सेवा आहे. ही सेवा केल्यानंतर, कुंकुमार्चन सेवा केल्यानंतर तुमच्या कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याच्यातून जे शक्तितत्व आहे, देवीची जी आपण म्हणतो जागृत करण्यासाठी ही सेवा जी आहे ती अतिशय प्रभावशाली आहे आणि या सेवेचा अनुभव सुद्धा आपल्याला खूप लवकर बघायला मिळतात. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी सर्वात साधी सोपी अशी ही सेवा आहे. त्याच्यानंतरची पुढची सेवा म्हणजे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल तर त्या वारचा तुम्ही उपवास धरू शकता. फळावरचा उपवास करू शकता किंवा जेवण करून घेऊ शकता. कुलदेवीचा उपवास कसा करावा हा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्याच्या पद्धतीने उपवास करू शकता. आणि तुमचं जे कुलदैवत आहे, तुमच्या कुलदैवताचा जो वार असेल त्याचा उपवास तुम्ही तुमच्या मिस्टरांना करायला लावू शकता. सेम त्या पद्धतीने जसा कुलदेवीचा करतो त्याच पद्धतीने आपण कुलदैवताचा करू शकतो. त्यानंतरची पुढची सेवा म्हणजे की आपण आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा जो मंगल कलश असतो त्याची स्थापना तुम्ही करू शकता. कुलदेवीचा मंगल कलश कसा स्थापन करावा याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तशा पद्धतीने कुलदेवीच्या मंगल कलशाची तुम्ही स्थापना करू शकता. कुलदेवीचा मंगल कलश जेव्हा आपण आपल्या घरामध्ये स्थापन करतो तेव्हा साक्षात कुलदेवीला आपण आपल्या घरामध्ये आसन देतो, स्थान देतो, जेणेकरून आपल्या कुलदेवीची कृपा सुखात दुःखात अगदी आयुष्याच्या प्रत्येक क्षणोक्षणी तुम्ही जगाच्या कोपऱ्यात कुठेही असाल तिथे तुम्ही मंगल कलश केला तर कुलदेवीचा आशीर्वाद साक्षात तुमच्या सोबत आहे, तुमच्या घरात तुमची कुलदेवी वास्तव्यास आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे आवर्जून मंगल कलशाची देवघरामध्ये स्थापना करा आणि आपल्यावर येणारं जे अनिष्ट असतं किंवा संकट वगैरे असतं तर जेव्हा आपण मंगल कलशाची घरात स्थापना करतो तर तेव्हा ती कुलदेवी स्वतःवर घेते, त्या नारळाला तडा जातो. असे प्रत्यक्ष खूप सारे अनुभव आहेत. इवन माझ्या सुद्धा कुलदेवीच्या मंगल कलशाला एक वेळा तडा गेलेला आहे. ते काय करायचं, कसं करायचं हा व्हिडिओ त्या मंगल कलशाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे तडा गेल्यावर वगैरे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने ही सेवा करू शकता. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे वर्षातून एक वेळा आपल्या घरामध्ये कुळाचार, कुळधर्म हा व्हायलाच हवा. त्यानंतर म्हणजे कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तुम्ही कुलदेवीचा मान सन्मान करायला हवा. कुलदेवीची आपण म्हणू शकतो की खणा नारळाने तिथे ओटी भरायला हवी. प्रत्येक मंगळवार असेल, शुक्रवार असेल किंवा पौर्णिमा असेल, तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे देवीचं मंदिर असेल किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये खणा नारळाने ओटी भरली तरीही चालेल. आता ही भरलेल्या ओटीचं काय करायचं, कसं करायचं हा पण व्हिडिओ आहे. म्हणजे इवन जी काही माहिती असते छोटी छोटी त्याचे व्हिडिओ आहेत, कारण ते प्रश्न कमेंट्स बऱ्याच वेळेला येतात म्हणून सांगते. आणि हे हवा घरी जेव्हा आपण ओटी वगैरे भरतो तर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला जर एखादं देवीचं मंदिर असेल तर दुस-, दुसऱ्या दिवशी तुम्ही तिथे अर्पण करू शकता, किंवा जर तुम्ही मूळ पीठावर जाणार असाल तर तिथे सुद्धा जाताना तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. तर या पद्धतीने कुलदेवीच्या या अशा चार पाच गोष्टी आहेत की ज्या आवर्जून आपल्या घरामध्ये किंवा आपण घरातील कुलस्त्री आहोत, ताई आहोत, दादा आहेत, तर आपल्या कुटुंबासाठी, परिवारासाठी या गोष्टी आपण आवर्जून वर्षातून एक वेळा करायला हव्यात. श्री स्वामी समर्थ.